आत्ताची ब्रेकिंग न्यूज, हिंगोली नगरपरिषद कर्मचारी संपावर जाण्याची माहिती. महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेच्या वतीने जुनी पेन्शन योजना लागू करा या मागणीसाठी नगर परिषद कर्मचारी संपावर जाणार असून अनेक दिवसापासून निवेदन व संप पुकारण्यात येत होता, परंतु राज्य शासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने दिनांक अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत ठोस निर्णय न घेतल्यास कर्मचारी संपावर जाण्याची माहिती मिळत आहे. कर्मचारी संप पुकारला तर नगर परिषदेमध्ये कामावर याचा ताण पडू शकतो, याचा निर्णय लवकरच घ्यावा, नसता बेमुदत संपावर जाण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
योजना मागण्यासंदर्भात एकोणतीस ऑगस्टपासून अ, संपावर जात आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र नगर परिषद संवर्ग संघटना यांची शेगाव येथे सभा झाली होती. त्यामध्ये असा निर्णय घेण्यात आला की संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील नगर परिषद नगर पंचायतमधील कर्मचारी अधिकारी त्यांना अ, सर्वजण संपावर जाणार आहेत. एकोणतीस ऑगस्टपासून आमच्या प्रमुख मागण्या आहेत ज- कोषागारामार्फत शंभर टक्के वेतन, दहा वीस तीसचा लाभ, प्राण नंबरसह जुनी पेन्शन योजनेचा मागणी आहे. तसेच ग्रामपंचायतकालीन कर्मचाऱ्यांना नगर परिषद कर्मचारी म्हणून त्यांनी सामावून घेणे ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. जोपर्यंत शासन आमच्या मागण्या पूर्ण करणार नाही तोपर्यंत संप मागे घेण्यात येणार नाही असे संद अ, शेगाव येथील सभेत ठराव संमत करण्यात आलेला आहे. त्यानुसार हिंगोली जिल्ह्यातील पूर्ण नगर परिषद संवर्ग कर्मचाऱ्याची संघटना कार्यकारिणी संपावर जाण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.